बाबासाहेबांनी ज्याच्यामुळं.
ए शांत. हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओ.
हॅलो, नमस्कार.
हा, बोल तूच.
खरं तर आज आमच्या बुद्धांची पूजा आहे, आम्ही चाललो आता.
तर आज आहे बौद्ध पौर्णिमा है ना?
हो.
तर आता लाडूने बघा कसा लुक केलाय. तर तुम्हाला बौद्ध पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमची तयारी झाली सकाळपासून, हसबंड करतायत काम सजवायचं.
शुभेच्छा.
तर बघा,
आम्ही तर खूप सारे फोटो काढले तर.
हा, तर सकाळपासून ते सजवण्यामध्येच आहे, त्यांना खूप काम होतं आज बुद्ध पौर्णिमेचं. तर मी पण आवरलंय, साडी विडी घातली. तर आम्ही चालत आता बाहेर. तर बुद्ध पौर्णिमेचा मोठा कार्यक्रम आहे, भंतीजी वगैरे, म्हणजे त्यांचं भाषण हे आहे सगळं. तर आम्ही तिथे चाललोय कार्यक्रमाला. तर कसा असणार आहे तर मी तुम्हाला दाखवते. आणि ती एक मुलगी खूप रुसली सकाळपासून, तर कशी रडती पहा. काय माहिती ती कशामुळं रुसली स्वप्नाच्या. तर तुम्ही बघू शकता. तर लाडू हुशार आहे ना, लाडू बघा कसा आवरायलाय पटपट जाण्यासाठी. चला मग आता आम्ही चाललोय. तर तुम्हाला पुन्हा एकदा बुद्ध पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा आता आम्ही आलो तिथे. तर म्हटलं जा, हसबंडला सुट्टी पण आहे, तर म्हटलं जावा. तर खूप दिवस झाले मी पण नव्हते गेले. तर आज बुद्ध पौर्णिमेचा मोठा कार्यक्रम असतो. तर आज स्पेशली खूप मोठी मूर्ती आहे गौतम बुद्धाची, तर त्याचं उदघाटन आहे. तर मी तुम्हाला पुढे दिसेल. तर खूप सुंदर अशी मूर्ती आणि खूप मोठी आहे. तर हे तर बीडमधून, तर बीडपासून बऱ्याच लांब आहे, म्हणजे 10-12 किलोमीटर असेल. तर असं डोंगरावर आहे बौद्ध विहार आहे. मस्त असं मंडप आहे, खूप सुंदर असं वातावरण पण. तर पुढे बघा मी तुम्हाला कसा कार्यक्रम असतो. तर पुढे खूप छान असं सजावट केलेली आहे. बौद्ध विहार पण मी तुम्हाला दाखवते. तिथलची पण बुद्धांची मूर्ती तर खूप सुंदर आहे. आणि दर महिन्याला कार्यक्रम असतो, पण बौद्ध पौर्णिमेचा खूप छान कार्यक्रम मोठा असतो. तर जेवणाची त्याची सोय पण असते. तर खूप सुंदर कार्यक्रम झाला. तर आम्ही लवकरच गेलो, कारण पावसाचं वातावरण होतं आणि शेवटला जायच्या टायमाला पावसाने आमची फजिती केलीच. आणि बघा मूर्ती आहे, तर मी तुम्हाला आता मंडपात गेल्यावर दाखवते. तर खूप सुंदर मूर्ती आहे, तर लांबून तर बघा कशी दिसते. तर इकडं आहे बौद्ध विहार.
तर बघा आता आलोत आम्ही, तर खूप सारी गर्दी आहे, तर ऊन पण खूप लागत होतं, तर तुम्ही बघू शकता.
जा दोन गिलास घेऊन त्यांना पाणी बॉटल घेऊन येतो.
मम्मीला बरं आणि पाहिजे होतं मला इथे चढलं असतं.
काय ग?
गरमी लय व्हायली.
गरमी व्हायली. चला तर आता पेलत आता खीर वगैरे एका जाग्या बसून, तर आता चालत आम्ही मंडपामध्ये. तर तिकडे काय भाषण आहे ना, है ना?
मूर्तीचं उद्घाटन आहे.
भंतीजी मूर्ती उद्घाटन आहे, तुम्हाला मूर्ती दाखवते मी. तर भंतीजी जेवण हे करतायत, तर खूप सारे भंतीजी आले. घ्यायचे का पुस्तक?
नांदन नांदन अहो नांदन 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 हो रामाचं नांदन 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 हो रामाचं नांदन हो नांदन नांदन हो रामाचं नांदन भीमाच्या अंगानी जसं पूर चांदन, भीमाच्या संसारी जसं की फुल चांदन. हे नांदन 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 हे नांदन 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 हो रामाचं. भीमाच्या संसारी जसं की फुल चांदन, भीमाच्या संसारी जसं की फुल चांदन.
प्रतिष्ठापना व अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या समारोहाचे उद्घाटक पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भिक्खू डॉक्टर इंदवंश महाथेरो कुशीनगर, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय विवेक जॉन्सन साहेब, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आदित्य जीवणे साहेब, आपल्या बीड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधिकारी साहेब आंबेडकरांचा.
हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी भगवान बुद्धांचा, तथा भगवान बुद्धांचा, माझा संघाचा. खाली जाऊ आपण पूजा. या ठिकाणी पूजा करता उपगुप्तजी महाथेरो, पूज्य भदंत डॉक्टर इंद्र महाथेरो, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधिकारी माननीय नवनीतजी रावसाहेब, त्याचबरोबर सीईओ अजितजी.
यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी तथागत भगवान या ठिकाणी झाला आहे.
समोर अर्पण वस्तू अर्पण करून तथागताला वंदन करून आजचा हा अतिशय ऐतिहासिक तथागत बुद्ध रूप प्रतिष्ठापना व अनावरण सोहळा आपल्या सर्वांच्या समक्ष संपन्न होत आहे. साधू साधू साधू. साधू साधू साधू. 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 यानंतर या 2569व्या बुद्ध जयंती महोत्सवाचे अध्यक्ष पूज्य डॉक्टर भिक्खू इंदवंश महाथेरो कुशीनगर यांचे या ठिकाणी स्वागत होईल.
पाऊस येईल काय?
मी ट्रस्टीचे प्राध्यापक नामदेव शिंगारे सर, प्रदीप घाडगे साहेब आपणास विनंती करतो की आपण पूज्य डॉक्टर भिक्खू इंदवंश महाथेरो कुशीनगर पण कृपया पूज्य भिक्खू चंद्रमुनी थेरो यांचे या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं.
मूर्ती बघा कशी वाटायला लागली.
राजू होल साहेब यांना विनंती करतो की कृपया आपण पूज्य भिक्खू चंद्रमुनी यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
म्हणलं तो उन्हाच्या आधी आपण गेलो असतो.
तिची
गाडी घेऊन येऊ का तिकडं का?
या. गाडी घेऊन या.
गाडी जा, मी गाडी घेऊन येतो इकडं जमान दिसेल.
हो.
नीट जा, नीट जा, पडशील.
तर बघा आता फायनली ऊन झाले कमी. तर तिकडं गौतम बुद्धाची मूर्ती दिसती पण उलटी दिसती. तर आता आम्ही चाललोय घरी. तर आता घरी जातो, आता आबाळ पण यायला लागले. तर आता पाऊस पण येईल, तर खूप आबाळ गेले. आता चाललो घरी. चला मग. देवाला नाही.
तिकडं
कसली हवा सुटली.
जसं वारं येणार तसं.
हा का?
अरे बाबा, लय भीती वाटत होती, लय भीती वाटत होती मला. 3 वाजून किती?
अय लाड्या, कसा पाऊस लागला, कसला डेंजर पाऊस आलता आहे का नाही?
जाणार
काय झालं?
बापू फास्ट मध्ये गाडी चालवली, मी उडून गेला असते की बरं झालं तो वरतीच मागे.
<laughs> स्वप्नाच्या उडून गेले असते. <laughs>
आता वर खायला पकडला नसतं गाडी.
अरे बापरे, पकडलं स्वप्नाच्या लगेच है ना.